जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. विधानसभा निवडणुकीच्या वेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी धामणगावमध्ये येऊन शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. आणि त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख होता की आमचा हरिभाऊ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमचा हरिभाऊ आला, तुमचा प्रताप दादा बी आला, तुमचा राजेश वानखडे बी आला, तुमचा प्रवीण तायडे बी आला, तुमचा रविभाऊ राणा बी आला. सर्व तुमचे अमरावती जिल्ह्याचे 5 आमदार निवडून आले, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही झाली. काल धामणगाव तालुक्यातील ढाकुलगाव गावामध्ये शेतकरी मारुती ढवरे यांनी नापिकीमुळे आणि कर्जबाजारीमुळे आत्महत्या केली. यांचा जबाबदारी कोण घेणार? हे सर्व जबाबदारी माननीय मुख्यमंत्री साहेबांची आहे, कारण यांनी शेतकऱ्यांची आत्महत्यासाठी प्रवृत्त केली. त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्णपणे पूर्ण केलं नाही आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही आहे, म्हणून आमचे मारुती ढवरे यांनी आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या करत आहे आणि हे ताजं उदाहरण आहे ढाकुलगावचं कालचं, की मारुती ढवरे यांनी आत्महत्या केली नापिकी आणि कर्जबाजारीमुळे. किती शेतकऱ्यांची जीव घेणार माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही? आता मी ह्या मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतो आणि क्रांतिकारी शेतकरीच्या संघटनेतून त्या माध्यमातून जाहीरपणे सांगतो की तुमच्या आमदारांना आम्ही घराच्या बाहेर निघू देणार नाही. एल्गार होणार लवकरच तुमच्या विरोधात आणि तुमच्या आमदाराच्या विरोधात शेतकऱ्यांचा मोठा मोठा फौजफाटा घेऊन तुमच्या आमदारांना सळो पळो करणार, कारण आमचा मारुती ढवरे गेला, आमचा शेतकरी मायबाप गळफास लावून त्याने आत्महत्या केली. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आमदारांना जाहीरपणे सांगतो की तुम्ही आता जर शेतकऱ्यांच्या बाजूनं मुख्यमंत्र्यांना दबाव आणला नाही आणि आमचा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर तुम्हाला आम्ही घराच्या बाहेर निघू देणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतो. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.